Hi friends, good morning all of you. तुम्ही बघू शकता आज आपण बाहेर जायचा प्लॅन करतोय. हे बघा आमची जायची तयारी. अनुष्काला काय म्हणलं की अनुष्का तर नुसती बघा काय एवढंच बोलती. झालं, चला आता आपण सामान घेऊ. परीचे घोडा घेतला, परीचे खाऊ कपडे घेतले. आता निघतो आम्ही. डिक्की उघडली, लॉकच काढायचं राहिलं. लागली गाडी ट्याव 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 वाजायला. लॉक काढलं, परत सामान ठेवलं त्याच्यामध्ये. ऊन भरपूर लागते ना, मग घोडा घेतला ठेवायला. परीचं खेळणं आहे ते. मग म्हणलं आता गाडीवरती थोडं पाणी मारावं, थोडी गार करतो गाडी. मस्त असे उन्हात तीन चार बादल्या पाणी मारलं गाडीवर. गाडी कशी वाटते आता गाडी धुतल्यानंतर बघा. तरी पण खूप घाम आला मला गाडीमध्ये बसल्यानंतर. चाललो होतो आम्ही फिरायला परीच्या मामाच्या गावाला. सगळे बसले गाडीमध्ये, आई, अनुष्का, वडील, संजना, परी. बघा आता जगद्गुरु तुकाराम महाराजांचा पालखी रस्ता असल्यामुळे रस्त्यावरती गर्दी नाही, काय नाही. हायवे होता एकदम भारी असा रस्ता, सुसाट चालली होती गाडी. प्रवास करत करत आम्ही कधी निमा रस्ता पार केला आम्हाला कळलंच नाही. यांची चालली आयुष आपलं ए सीची हवा खात मस्तपैकी. रस्त्याचं काम चालू होतं, घेतली गाडी मग हळूनी. ट्रॅव्हलिंग करणंसुद्धा खूप अवघड आहे. इथं बघा आप्पा बसले असतील. मला इथं आले की आठवण येते, आप्पा आलोच मी म्हणतो. आणि अशा प्रकारे आम्ही हळूहळू करत घरी पोचतोय. बघा आता परीच्या मामाच्या घरी पाहू शकता. कोण आहे का नाही घरी. हॉर्न दिला तरी कोण बाहेर आहे ना. आता डबलच हॉर्न द्यावा लागतोय मला. कोण आहे कोण आहे, आला परीच्या चकोमामा आला बाहेर. मग काय सरप्राईज झाला, तो हसतोय बघा. अचानक आलो ना आम्ही तिथं, सांगितलं नव्हतं आम्ही येणार आहे वगैरे काय. आई उतरली बघा, सगळेच आले हळूहळू.
सरप्राईज दिलं म्हणतात, सांगायचं आम्हाला, फोन तरी करायचा ना. आईला म्हणलं गाडीतलं कलिंगड काढ आणि ते हा का घेतलंच आईनं खरबूज कलिंगड. कसं आहे गावाकडचं वातावरण. अनुष्काने कलिंगड ठेवलं फ्रीजमध्ये गार व्हायला दुपारचं मस्तपैकी. बघा परी मामाच्या गळ्यात कशी पडते लगेच. मामा खुश, परीला पण भारी वाटतंय. सगळं झाल्यानंतर मग आता आम्ही जेवणाचा प्रोग्राम ठेवला होता. चिकन फ्राय, चपाती, मस्त असं लिंबू पिळून काकडी वगैरे घेतले होतं सोबत खायला. दुपारच्या उन्हात शेडमध्ये बसलो. कोबा केलेला होता नवीनच, गार अशी हवा लागत होती. झालं फायनली सगळं.